नमस्कार, तर बघूयात अ, सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या सोयाबीनला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये बघूयात. उदगीरमध्ये बघा अडीच हजार क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी जास्तीत जास्त बघितलं तर जे आहे साडेचार हजारच्या पुढे बाजारभाव पाहायला मिळत आहे. बाजारभावामध्ये जे आज सुधारणा पाहायला मिळत आहे, क्विंटल मागे शंभर रुपयांनी सुधारणा झालेली आहे, तरीसुद्धा क्विंटल मागे हजार रुपयांनी सुधारणा होणे गरजेचे आहे. पाचोरामध्ये जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी सुद्धा जे बाजारभाव साडेचार हजारच्या दरम्यानच आपल्याला पाहायला मिळत आहे. पाचोरामध्ये पन्नास क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर जे आहे बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. मागच्या काही दिवसापासून बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव कमीत कमी सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला म्हटलं की साडेपाच हजारच्या पुढे बाजारभाव पाहिजे तर शेतकरी मित्रांना परवडते. यातून उत्पादन खर्च अ, निघणे अशक्य आहे आणि त्याचप्रमाणे बऱ्याच दिवसापासून अ, शेतकऱ्यांनी सोयाबीनचा साठा करून ठेवलेला आहे. लासलगाव विंचूरमध्ये बघा चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त बाजारभाव आहे. बाजारभाव अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढणे गरजेचे आहे. विविध पिकांचे बाजारभाव वाढणे गरजेचे आहे, तरच शेतकऱ्यांना आजचे दिन आले असे म्हणता येईल.